हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Dukandarin manisha. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लटकन लेसेस दाखवणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे खूप सारं ट्रेंड चालू आहे लटकन लेसेसचा. प्रत्येक लेडीज ही आवडीने लटकन लेसेस लावते ब्लाऊजला. तर आपण काही लेसेसचे प्रकार बघणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर सगळ्यात पहिला हा गोल्डन कलर आहे बघा लेसचा, सॉरी लटकन लेसचा, नुसती लेस नाही आहे, ही लटकन लेस आहे. तुम्ही बघू शकता, जवळनं पण दाखवते मी. ह्याला क्रिस्टलचे ड्रॉप शेपमध्ये बीड्स लावलेले आहेत. ठीक आहे, छान दिसेल बघा, सिम्पल आणि सोबर अशी ही लटकन लेस असणार आहे. दुसरा म्हणजे ह्याच्यातलाच आहे ड्रॉप शेपमध्ये, पण हा पीच कलर आहे, लाईट पीच कलर आहे बघा, दिसतोय. ओके, तर ह्याची जी रेंज आहे ती एकशे ऐंशी रुपये मीटर आहे. आता मे बी अर जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की रेट लोकेशननुसार किंवा प्रॉडक्टच्या क्वालिटीनुसार चेंज होत राहतात. त्याच्यानंतर पुढचा जो कलर आहे हा पिंक कलर आहे बघा, डार्क राणी पिंक कलर आहे हा. तर मागच्या मागचा जो हे दाखवला मी तुम्हाला, लेस दाखवली, त्याचे जे खालचे बीड्स होते ते ड्रॉप शेपमध्ये होते. ह्याचे जे आहेत ते राऊंड एकदम गोल आहेत आणि खाली त्याला शुगर बीड्स लावलेले आहेत बघा. तो पट्टीमध्ये होता, हा जो आहे हा नेटमध्ये आहे. तुम्हाला फक्त ह्या नेटवरती एक दोन शिलाई मारून इझिली तुम्ही लावू शकता. तर हा आपला राणी पिंक कलर. त्याच्यातलाच दुसरा शेड हा बेबी पिंक कलर, जो आत्ता तुम्हाला पिंक कलर दाखवला आहे ना, त्याच्यातलाच हा एकदम लाईट असा ब्लू कलर आहे बघा, खूप फ्रेश दिसतोय ब्लू कलर. त्याच्यातला दुसरा पॅटर्न हा आता हा जुना झाला आहे, म्हणजे जेव्हा असा लेसेस बघितला असेल, हा जुना आहे एकदम पाईपवाला पॅटर्न आहे, हा सिंगल पाईप आहे. ओके, तर हा हार्डली शंभर रुपये मीटर वगैरे मिळेल हा. त्याच्यातलाच दुसरा पाईपचा पॅट पाईपचाच प्रकार आहे, पण इथे जे वरती आहेत ते ह्याला मणी लावलेले आहेत, ते त्याला मणी नव्हते, ते प्लेन पाईप होते. याला बघा हा मणी लावलेले आहे याला. ठीक आहे, हा पण शंभर रुपये मीटरच मिळेल. त्याच्यानंतर जो दुसरा पॅटर्न आहे लटकन लेसेसचा, हे बघा हा असा येणार. हा व्हाईट व्हाईट ड्रॉप बीड्स आहेत हे खाली आणि मीडियम साईजचे पाईप आहेत बघा, हे असे या प्रकारामध्ये येणार असा. ठीक आहे, तर हा एकशे दहा रुपये मीटर आहे. त्याच्यानंतर ना ह्या टाईपमध्ये तोरण टाईपमध्ये हा तोरण जसं असतं ना त्या टाईपमध्ये. ओके, हा एकशे तीस रुपये मीटर. हा गोल्डन कलर आहे. तुम्ही म्हणाल गोल्डनच, पण गोल्डन हा एक प्रकार असा आहे की तो खूप साऱ्या साड्यांवरती मॅचिंग होतो, त्याच्यामुळं गोल्डन हा कलर एकदम फ्रिक्वेंट चालतो किंवा खूप जास्त प्रमाणामध्ये सेल होतो. आता हे इथून एवढं खराब झालेलं आहे त्यामुळे मी हे दाखवत नाही. हे बघा, हा जो आहे पाईप आहे, पण हे डबल मीडियम मीडियम साईजचे पाईप आहेत हे आणि डबल काम केलेलं आहे बघा याचं, बघू शकता तुम्ही इकडून बघा हे सुलटा. ठीक आहे, तर हे डबल डबल म्हणजे बघू शकता दाट काम आहे एकदम, असं लांब लांब नाही आहे किंवा गॅप नाही आहे. बाकीचे जे ह्याच्या अगोदर जे बघितले पाईपवाले ते थोडेसे लांब लांब होते, हे जवळजवळ आहे, त्याच्यामुळे ह्याची जी रेंज आहे ती दोनशे रुपये मीटर आहे. ओके, त्याच्यामध्ये त्याच्यानंतर ना हा जो आहे नेक्स्ट नाजूक एकदम नाजूक प्रकार आहे बघा हा लेसचा, लटकन लेसचा. तीन क्रिस्टल मणी लावलेले आहेत खाली, जो झुमका आहे तो तीन तीन मण्यांचा जोडगा आहे आणि शुगर बीड्स आहे. ठीक आहे, ही पण दोनशे रुपये मीटर आहे, म्हणजे रफ अँड टफ आहे. तुम्ही इझिली एका ब्लाऊजची झाली तुम्हाला बोर वाटायला लागलं ती काढून तुम्ही दुसऱ्या ब्लाऊजला किंवा दुसऱ्या ठिकाणी पण यूज करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर हा जो आहे हा आपला हाफ सर्कलमध्ये येणार बघा, हा हे बघा हाफ सर्कलमध्ये प्रकार आहे, खूप छान दिसतो हा पण. कमरेला वगैरे लेंगा चोली जर घालत असाल तर कमरेला वगैरे लावला तर खूप छान दिसतो, सुंदर एकदम. ओके, <clears throat> त्याच्यानंतर ना क्रिस्टलमध्येच गोल्डनमध्येच बघा हा अजून एक आहे हेवी. ठीक आहे, हे बघा हा हे असं आहे, हा पण सुंदर आहे, छान आहे, बघू शकता तुम्ही जवळनं. सगळे क्रिस्टल आहे, त्याला शुगर बीड्स वगैरे काही यूज केलेले नाही आहेत, सगळे क्रिस्टल मनी आहेत आणि कट बीड्सचा वापर केलेला आहे. एकदम दाट काम आहे ह्याचं, कुठेही तुम्हाला असं वाटणार नाही की इथे थोडासा गॅप जास्त आहे म्हणून, पण हेवी आहेत हे, एकदम वजनदार आहेत. ह्याची जी रेंज आहे ती two fifty rupees metre. Okay, आणि हे लास्टला आपले हे कवड्यांचे कवड्याचे आहेत बघा, ही लट कवड्याची लटकन लेस आहे.
ही नव्वद रुपये मीटर आहे, बघू शकता अशा प्रकारे नव्वद रुपये मीटर. आणि जे क्रिस्टलवाले मी सुरुवातीला दाखवले होते ना तुम्हाला, त्यातलेच हे पण हे जरा लांब लांब आहेत म्हणून हे दीडशे रुपये मीटर मिळतील. हे वाले लांब लांब आहेत, याच्यात कलर आहेत म्हणजे रेड कलर तुम्हाला पाहिजे ते कलर मिळतील याच्यामध्ये असं. तर हे थोडेसे जे लटकन लेसेस होते त्यातले मी तुम्हाला थोडे पॅटर्न दाखवलेले आहेत. तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हे सगळे पॅटर्न कसे वाटले. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुढचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.